नमस्कार, आपण पाहत आहात News Station seven Marathi. कराड नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी भाजपानं जोरदार तयारी सुरू केली आहे. यशवंत विकास आघाडीच्या माजी नगरसेविका स्मिता हुलवान, माजी नगरसेवक आप्पा माने, माजी नगरसेवक इंद्रजित गुजर व संजय कांबळे यांनी आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबई येथे पक्षाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत भाजपामध्ये पक्षप्रवेश केला. कराड नगरपालिकेच्या निवडणुकीत भाजपा ॲक्शन मोडमध्ये आली असून भाजपाने कराड नगरपालिकेच्या निवडणुकीची जोरदार तयारी सुरू केली आहे. याचाच भाग म्हणून यशवंत विकास आघाडीच्या माजी नगरसेविका स्मिता हुलवान, माजी नगरसेवक आप्पा माने, माजी नगरसेवक इंद्रजित गुजर, संजय कांबळे यांनी भाजपाचे जिल्हाध्यक्ष आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबई या ठिकाणी भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत भाजपामध्ये पक्षप्रवेश केला. यावेळी भाजपाचे प्रदेश उपाध्यक्ष विक्रम पावसकर हे देखील उपस्थित होते. या पक्षप्रवेशाच्या निमित्तानं भाजपाने कराड नगरपालिकेच्या निवडणुकीत एक पाऊल पुढे टाकले असून दरम्यान स्मिता हुलवान यांचा भाजपा पक्षप्रवेश यशवंत विकास आघाडीसाठी धक्का मानला जात आहे. भाजपामध्ये येण्यासाठी अनेक जण इच्छुक असून आगामी काळात त्यांचे देखील पक्षप्रवेश होतील असे सूतोवाच आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांनी केले.
आज कराडमधल्या काही प्रमुख नेत्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. कराड नगरपालिकेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि त्या निवडणुकीच्या अनुषंगाने कराड शहराचा विकास व्हावा, त्याचबरोबर कराड शहरातले अनेक वर्षापासूनचे जे प्रलंबित प्रश्न आहेत त्याला महायुती सरकारच्या माध्यमातून बळ मिळावं, सहकार्य मिळावं, याच्यासाठी आदरणीय कॅप्टन इंद्रजित गुजर साहेब, आदरणीय आप्पासाहेब माने आणि त्याबरोबर आदरणीय संजयजी यांचा देखील प्रवेश झाला. आणि अनेक वर्षापासनं कराडमध्ये चांगल्या पद्धतीचं महिला संघटन आणि नगरपालिकेमध्ये देखील महिला व बालकल्याण सभापती म्हणून ज्यांनी काम पाहिले, सातत्यानं महिलांमध्ये एक ऊर्जा देणारा चेहरा म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं त्या आदरणीय स्मिताताईंचा देखील प्रवेश आज भारतीय जनता पार्टीमध्ये झालेला आहे. आमचा प्रयत्न राहणार आहे की सगळ्यांना बरोबर घेऊन, एकत्रित ठेवून आपल्याला कसं बरोबर जाता येईल याच्यासाठीचा आमचा प्रयत्न राहणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये सगळ्यांना चर्चा सगळ्यांशी करून त्यातून कसा तोडगा काढता येईल नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत. जे लोक ह्या शहराला चांगली दिशा देऊ शकतील असे लोक आज आम्हाला भारतीय जनता पार्टीला मिळालेले आहेत. माझे बंधुतुल्य आदरणीय विक्रमदादा पावसकर साहेबांचा नगरपालिकेच्या दृष्टिकोनाने सातत्यानं प्रयत्न असतो की सगळ्याच लोकांना पक्षाकडे कसं आकर्षित करता येईल याच्यासाठी त्यांचाही प्रयत्न असतो. आणि आम्ही दोघांनी मिळून काही गोष्टींच्या बाबतीमध्ये भविष्य काळामध्ये कशी व्यूहरचना असावी किंवा कसं धोरण असावं याच्यासाठी आम्ही चर्चा केलेली आहे. तरीसुद्धा आमचा प्रयत्न आहे की ज्या ज्या लोकांना महायुती सरकारकडून कामं करून घ्यायची आहेत, ज्या ज्या लोकांना महायुतीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर विकास कामाच्या माध्यमातून या शहराचा चेहरा मोहरा बदलायचा आहे, त्या त्या लोकांना माझी विनंती आहे की आपण महायुतीमध्ये सामील व्हावं. भारतीय जनता पार्टी ही सगळ्यांना बरोबर घेऊन काम करण्याच्या बाबतीमध्ये प्रयत्नशील आहे आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये असंख्य लोक जे काठावर आहेत आणि ज्यांना यायचं आहे अशा लोकांना देखील आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये घेणार आहोत. आणि पर्यायानं महायुती सरकार बळकट करण्याचा आमचा प्रयत्न.